नाशिक येथील NASHIK JANMATचे संपादक चंद्रकांत धात्रक हे आज त्यांच्या गावी गेले होते. दरम्यान आई वडिलांबरोबर व पत्नीबरोबर ते होते. तिकडून नाशिकला येत असताना नांदगाव येथे डेपोच्या पुढे एक तरुण युवक त्यांना रस्त्यावर पडलेला दिसला. तसेच मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 50 ते 100 व्यक्ती त्या ठिकाणी होत्या, परंतु त्या व्यक्तीस कोणी उचलत नव्हते. कानातून नाकातून रक्तस्राव होत होता. तसंच मोटरसायकल त्या युवकाची चक्काचूर झालेली होती. यावेळेस चंद्रकांत धात्रक, NASHIK JANMATचे पत्रकार, यांनी या युवकाला लवकर कोणीतरी दवाखान्यात घेऊन चला किंवा मोटरसायकलवर बसवा असे सांगत होते, परंतु कोणी ऐकत नव्हतं. याच वेळेस आपल्या वयस्कर आई वडिलांना खाली उतरवलं, पत्नीला खाली उतरवलं व स्वतः त्या युवकांना सांगितले की यांना माझ्या गाडीत टाका आणि त्या जखमी युवकाला गाडीतून घेऊन सिव्हिल येवला रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय येवला म्हणजेच नांदगाव येथील रुग्णालयामध्ये हॉस्पिटलला घेऊन गेले. आणि या ठिकाणी गेल्यानंतर हा बेशुद्ध पडलेला जो युवक होता, या युवकाला स्ट्रेचर आणून आणि दोन युवकांच्या सहाय्याने त्याला ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. यावेळेस हा युवक थोड्याफार प्रमाणात हलून शुद्धीवर आला. ह्या युवकाची एसटी बसशी धडक झालेली होती. दरम्यान हा युवक दारू पिल्याचे सांगण्यात येते. धडक एवढी डेंजर होती की एसटी बसचा पुढचा टायर देखील फुटला आणि हा युवक जागेवरच बेशुद्ध पडला. आपण या छायाचित्रामध्ये बघत आहोत. दरम्यान या युवकाला स्वतःच्या गाडीमध्ये घेऊन चंद्रकांत धात्रक हे नाशिक आपलं नांदगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये पोहोचले व या युवकाला उपचार करण्यास डॉक्टरांना सांगितले. अतिशय प्रसंग राखत त्यांनी हे काम समाज उपयोगी कार्य केलेले आहे, कारण जीव हा वाचलाच पाहिजे.
हो, अगोदर जीव वाचवायचा दादा. काय बिचारा कुठला आहे काय, जीव वाचणं महत्वाचं आहे. धन्यवाद, तुम्ही सर्वांनी खूप मदत केली बरं का. हो हो हो, हळूहळू घ्या घ्या टाका. कुठला आहे काय माहिती बिचारा. सावध आहे, सावध आहे तो. जाऊ द्या लवकर.
चला चला, इलाज करा. आला सुधीवर आला वाटतं ना? कुठला आहे तो? नाव काय दादा? नाव काय? अरे नाव काय तुझं? त्याला उचलून आणलं ते रस्त्यावर पडला होता ऍक्सिडेंट.
कुठे आणखी बोल राहिला का?
उचलून आणलं तिकडून रस्त्यावरून.
तुमच्या गावचा
काय कुठलं गाव? गाव कुठलं? बौरी बौरी बौरी.
अरे भयो भयो मला मला मला
ओके ओके.
काय नाही रे.
ए नाव काय आहे? नाव
गबस रे पेल.
दिलेलं आहे.
दारू पितो का रे मावशी? पितो का दारू?
हे लागलेले.
काय नाव काय त्याचं? ए मावशी, नाव काय आहे?
आजी, त्याचं नाव
नाव काय आहे त्याचं?
गणेश साहेबराव जाधव.
हा? काय म्हणतोय? गणेश
गणेश
साहेबराव जाधव.
साहेबराव जाधव. चल बरं ठीक आहे ना तब्येत तुझी? तुझी गाडी तिकडे पडलेली आहे, तू पडलेला आहे.
टाकी टाकू दे आपल्याला.
नांदगाव वेळगाव रस्त्यावर आज दुपारी 4 वाजता बस स्टँडच्या पुढे एक जण मोटरसायकल स्लिप होऊन बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. जवळपास 5-25 माणसं होते, पण त्या व्यक्तीला कुणीही उचलत नव्हतं. अशा वेळेस मी माझ्या गावी गेलेलो होतो करसगावला आणि आई वडील वगैरेमध्ये बसलेले होते, मिसेस वगैरे. ज्यावेळेस त्या व्यक्तीला बघितलं आणि ताबडतोब मी आईवडिलांना खाली उतरवलं आणि पेशंटला येवला ग्रामीणला घेऊन आलो. बरेच 20-25 जण होते, त्यामध्ये 2-3 दादा आहेत आपले. त्या दादांनी सहकार्य केलं, त्या पेशंटला उचललं, आपल्या गाडीत टाकलं आणि सुखरूप आणलेलं आहे. तो सुधीमध्ये आलेला आहे, त्याच्यावर उपचार चालू झालेले आहे. तुमचं काय नाव दादा?
सागर प्रल्हाद जगदने. मी माझ्या कामावर जात होतो, तेवढ्यात पाहिलं अपघात होताना, तर तुम्ही लगेच 2 मिनिटात थांबले. तुमच्या आईवडिलांना उतरून सनी त्यांना तात्काळमध्ये इमर्जन्सी दवाखान्यात आणण्याबद्दल धन्यवाद.
तुमचे खूप खूप आभारी दादा. असं सहकार्य केलंच पाहिजे, जीव वाचला पाहिजे. काय चालेल, ओके. आई आई ग, अरे काय, चला.
नांदगाव डेपोतून ST बस बाहेर निघत असताना कॉर्नरला समोरून हा युवक जोरात आला आणि या एसटीवर आदळला. यावेळेस एसटीचा टायर देखील फुटला, मोठा आवाज झाला आणि हा युवक बेशुद्ध पडला. यावेळेस बघणाऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी केली, परंतु या युवकास वाचवण्यासाठी कुणीही पुढे आलं नाही. खरं तर जीव हा अमूल्य आहे. पुढे काय होईल त्याचा विचार नागरिकांनी करू नये, परंतु आणि अगोदर जीव वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. रस्त्याने अनेक गाड्या येत होत्या, जात होत्या, परंतु या युवकाला साधं उचलून दवाखान्यापर्यंत नेण्याचं धाडस देखील कुणी दाखवलं नाही. हे विशेष आहे. रस्त्यावर असे अनेक अपघात होत असतात. नागरिकांनी स्वतःहून पुढे येऊन अशा युवकांचे जीव वाचवले पाहिजे आणि हेच काम मी आज केलेलं आहे. माझ्या आईचे गुडघ्यांचे ऑपरेशन झालेले आहे. आई 80 वर्षाची, वडील 85 वर्षाचे. त्यांना मी रस्त्यावर उतरून एका ठिकाणी वडील बसले, पत्नी उतरली आणि ह्या युवकाला दवाखान्यात पोचून या युवकाचे प्राण वाचले. अजून पुढे काय उपचार झाले हे मला माहीत नाही, परंतु माझ्या मनाला यातून खूप मोठी समाधानी आज लाभलेली आहे. आपण देखील पुढे येऊन अनेकांचे असे प्राण वाचवावे, कारण वेळ ही प्रत्येकावर असते. त्यामुळे प्रत्येकाने पुढे येऊन जीव वाचवले पाहिजे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.
फक्त ती मागे ठेवा साईडला तेवढं.
त्या गाडीचा व्हिडिओ काढ, गाडीचा.
कोणती गाडी?
कोणती गाडी?
गाडीचा.